नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोल्हे गटाने नगराध्यक्ष पदासाठी 21 नगरसेवक जागांसाठी उमेदवार जाहीर करताच शहरात निवडणुकीच्या उत्साहाला उधाण आलंय. भारतीय जनता पार्टी, RPI व मित्र पक्ष लोकसेवा विकास आघाडीच्या वतीने हा उमेदवार जाहीर सोहळा कलश मंगल कार्यालयात पार पडला. या प्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या समारंभास माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे तसेच कोल्हे गटाचे पार्लमेंटरी बोर्ड उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यासह विविध प्रभागांमध्ये एकूण 21 उमेदवार जाहीर करण्यात आले असून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. शहरासह सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक आणि जनतेशी निगडीत कार्यकर्त्यांची निवड केल्याचं यावेळी कोल्हे गटाकडून सांगण्यात आलंय. ज्यांनी कार्यकर्तृत्व दाखवत इतरांना संधी दिली अशा सर्व कार्यकर्त्यांचे आभार स्नेहलताताई कोल्हे यांनी मानलाय. मन मोठं ठेवणारे कार्यकर्ते हेच कोल्हे गटाची खरी ताकद आहे. आम्ही सर्व समावेशक आणि विकासाभिमुख पॅनल दिले आहेत असं त्या म्हणाल्या.
भारतीय जनता पार्टी, RPI आणि मित्र पक्ष असं सगळ्यांचं मिळून सगळ्या जाती धर्माला समाजाला विश्वासात घेऊन आपण ज्या ज्या प्रभागामध्ये एक सामंजस्याने उमेदवार ठरवला त्या प्रभागांचं आज उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. कारण कालावधी थोडा असल्यामुळं उमेदवारी लवकर जाहीर करून उमेदवाराला जनतेशी मतदाराशी संपर्क साधण्यासाठी अवधी मिळायला हवा, वेळ मिळायला हवा, म्हणून आज हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काही प्रभागाची उमेदवारी आपण डिक्लेअर केली नाही, काय सांगता?
काही प्रभागांमध्ये थोडंसं इच्छुकांची संख्या जास्त आहे, काही मित्र पक्षाच्या अपेक्षा, अशा या निमित्ताने काही प्रभागांमधल्या चर्चा बाकी असल्यामुळे थोडी उमेदवारी उद्यापर्यंत डिक्लेअर होते.
काही काही लोक पाहायला मिळतोय सध्या. या ठिकाणी अनेक इच्छुक होते एका जागेसाठी, कोणाला उमेदवारी मिळाली, कोणाला नाही मिळाली, काही
8-9 वर्षानंतर जवळजवळ नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत आणि इच्छुकांची संख्या थोडी जास्त आहे, त्यामुळे निश्चितच थोडं कभी खुशी कभी काही ठिकाणी गम असं होऊ शकतं, पण तरी सुद्धा होता होईल तो इच्छुक जे होते उमेदवार त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने माघार घेऊन एकमताने सगळ्यांनी उमेदवार ठरवलेला आहे आणि मग ज्या प्रभागामध्ये अशा पद्धतीने उमेदवारी मिळाली तिथली उमेदवारी आपण डिक्लेअर.
युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी सांगितलंय की उर्वरित प्रभागातील उमेदवारही काही तासात घोषित होतील. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि भाजप, RPI, मित्रपक्ष लोकसेवा आघाडी कोपरगावचा ऐतिहासिक विजय निश्चित आहे. कोल्हे गटाचा आत्मविश्वास, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता ही निवडणूक एकतर्फी होण्याची चिन्हे दिसत असून कोपरगावकरांचा विश्वास या आघाडीच्या उमेदवारांवर दूर झाल्याचं स्पष्ट जाणवत आहे. कोल्हे गटाच्या निवडणुकीत सरशी उमेदवार जाहीर करत विजयाचा विश्वास व्यक्त केला.
निश्चितपणाने एक परिवर्तनाची लाट संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी उफळलेली आहे आणि म्हणून अनेकांची मागणी होती की त्या ठिकाणी चांगल्या प्रतिमाचे आणि चांगले युवक किंवा नवीन चेहरे दिले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण पार्लिमेंटरी बोर्डाने त्या ठिकाणी आज 30 पैकी 21 जागा जाहीर केलेल्या आहेत. काही जागांचा तिढा किंवा चर्चा किंवा विचारविनिमय अजून चालू आहे. ते झाल्यावर आज उद्यामध्ये त्याही जागांचे घोषणा आम्ही करणार आहोत.
खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण इच्छुक होते. कसं समीकरण तुम्ही जुळवून आणलं? एका नावावरती शिक्कामोर्तब करणं हे तारेवरची कसरत होती, कशा पद्धतीने जुळवून आणलं?
नाही, जरी तारेवरची कसरत असली तरी सगळे नगर अध्यक्षासाठी जे जे काही इंटरव्ह्यू आमच्याकडे देऊन गेले होते त्या सगळ्यांनी एकमताने सांगितलं होतं की या ठिकाणी परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शहर विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी आपल्याला या ठिकाणी आम्हापैकी कोणालाही दिलं तरी आमची काही त्या ठिकाणी म्हणणं नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यावर काही तारेवरची कसरत झाली नाही. सर्वानुमते आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्याचप्रमाणे मित्रपक्ष, सहकारी कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर अशा सगळ्यांचा अभिप्राय घेऊन आणि आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडलेले आहे.
भारतीय जनता पार्टी, RPI व मित्र पक्ष, कोणकोणते पक्ष तुमच्या सोबत आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी अर्थातच आमचा त्या ठिकाणी पक्ष आहे. RPI व लोकसेवा आघाडीचे काही शहर विकासासाठी पुढे आलेले सहकारी यांना आम्ही आमच्याबरोबर घेऊन त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय नगरपालिकेत देऊ इच्छितो.
महाविकास
प्रथमतः मी आमचे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे, कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब कारखान्याचे चेअरमॅन विवेक भैया कोल्हे, तसेच भारतीय जनता पार्टी व सर्व मित्राचे मी आभार मानतो की त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्याला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. मित्र पक्षांचे आणि इतर सर्वांचेच मी आभार मानतो. ही जे आम्ही जे इलेक्शनला सामोरं जात आहोत तो विकासाच्या मुद्द्यावर जात आहोत. विकासाच्या मुद्द्यावर जात असताना शहरातले पाण्याचे प्रश्न आहे, स्वच्छतेचे आहे, आरोग्याचे आहे, या प्रश्न आणि रस्ते, ज्या 4-5 वर्षात जे रस्त्यांच्या कामात जो जास्तीत जास्त भ्रष्टाचार झाला त्याच्यामुळे निधीचा अपव्यय झाला आणि विरोधक त्याचा मुद्दा कुठेतरी वेगळ्या याच्यावर नेऊन पाहत आहे. परंतु आम्ही हे इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत आणि कोपरगावकरांनाही दाखवून देणार आहोत तो विकास काय असतो. आदरणीय स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांनी जे व्हिजन ठेवून 5 नंबर तळ्यासाठी त्या काळी जी जमीन घेतली त्याचा आज शहराला उपयोग होत आहे. तसंच इथून पुढच्या पण ज्या योजना असतील त्या 2050च्या हिशोबाने ज्या करण्यात येतील, मग ते अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असतील, रस्ते असतील किंवा अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी असेल, या सगळ्याच योजनांचा पुढच्या फ्युचरचा विचार करून आणि कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार न होऊ देता स्वच्छ कारभार करून जास्तीत जास्त चांगला कारभार आणि प्रशासन करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
कोल्हे गटाची निश्चित करण्यात आलेल्या उमेदवारांची यादी पुढील प्रमाणे: नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान, दीपा वैभव निर्मे, वैभव सुधाकर आढाव, राहुल उत्तमराव खरात, स्वाती दीपक जपे, जनार्दन सुधाकर कदम, दीपाली संजय उदावंत, वैशाली विजयराव वाजे, पद्मावती योगेश बागुल, विक्रमादित्य संजय सातभाई, प्रसाद बाळासाहेब आढाव, सोनल अमोल आजमेरे, मनीषा दत्तात्रय पगारे, फरदीन अल्ताफ कुरेशी, जितेंद्र चंद्रकांत रणशूर, विजया संदीप देवकर, रवींद्र दत्तात्रय कथले, वृषाली गणेश आढाव, स्वप्नील दिलीप मंजू, निरोफर फैरोज पठाण, सुरेखा विनोद राशे, अनिल विनायक आव्हाड. यात 1, 4, 5 यांमध्ये एक एक उमेदवार आणि 11, 12 आणि 14 यात दोन दोन उमेदवार निश्चित करण्याचे अद्याप बाकी आहे, तेही आज जाहीर करणार असल्याचं सांगण्यात आलंय. या बातमीचा इथे संपतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.